येत्या 4 ऑगस्टला मनसेचा मुंबईमध्ये मेळावा होणार आहे. वांद्रेमधल्या रंगशारदा सभागृहात हा मेळावा पार पडेल. मनपा ZP निवडणुकांसंदर्भात Raj Thackeray मार्गदर्शन करणार आहेत. उद्धव ठाकरेंशी युती संदर्भात Raj Thackeray यावेळी काय बोलणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. आताची महत्त्वाची बातमी, येत्या 4 ऑगस्टला मनसेचा मुंबईमध्ये मेळावा होणार आहे. वांद्र्यामधल्या रंगशारदा सभागृहात हा मेळावा पार पडेल. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक. मनश्री, आता रंगशारदा सभागृहात येत्या 4 ऑगस्टला मेळावा पार पडणार आहे का, अधिकचे अपडेट्स आहेत?
आधी पुढे ढकलला गेलेला जो मेळावा होता तो आता 4 ऑगस्टला होण्याचं ठरवण्यात आलेलं आहे आणि वांद्रे इथल्या रंगशारदा सभागृहात हा मनसेचा मेळावा होईल. अर्थातच आपण बघतोय की मातोश्रीच्या भेटीनंतर Raj Thackeray हे कुठेही जाहीरपणे आता बोललेले नाहीयेत, त्यामुळे 4 ऑगस्टच्या या मेळाव्यात ते या संदर्भात काय बोलणार याकडे तर लक्ष असेल. आता त्यासोबतच इतरही महत्वाच्या विषयांवर ते आपलं मत व्यक्त करण्याची शक्यता आहे. यामध्ये मालेगाव आणि मुंबई बॉम्बब्लास्टच्या संदर्भात जे काही निकाल लागले या निकालावरही कदाचित Raj Thackeray आपलं मत व्यक्त करू शकतील. इतकंच नाही तर पक्षाची भूमिका असेल, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असतील, यामध्ये लोकांपर्यंत कसं पोहोचायचंय, जास्तीत जास्त सकारात्मक आणि प्रभावी भूमिका ही कशी लोकांपर्यंत पक्षाची पोहोचवता येईल या संदर्भात मनसैनिक आणि पदाधिकाऱ्यांना ते या मेळाव्यात मार्गदर्शन करतील.
अगदी धन्यवाद मनश्री दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.